तर मित्रांनो आपण माल काढायला आलो माल गुडघ्या एवढा आहे हे हो का आपला आजूबाई हे जे आपल्याला साथ आहे कंटिन्यू बघू शकता माल तुम्ही क्वालिटीचा माल आहे चला जाऊ आपल्या दुसऱ्या लेबर करा आपण आता तिकडं बघा गाडी उभारली आपली तर आत्ता आलो आपण सुनू भाई का बघू शकता फुल टेन्शनमध्ये माल काढत आहे आपला भाऊ माल बघा तुम्ही गुडघा एवढा माल आहे तरी फुल टेन्शनमध्ये माल वाढत आहे अंगावर मोबाईलचा हप्ता आहे तेव्हामुळं फुल टेन्शनमध्ये माल काम चालू आहे बघा त्यांचं हो का बघा आता लोकांचे झालेत तर ह्यांचे सहा कॅरेट राहिलेत कसं करायचं आम्ही सांगा तरी टेन्शन घेत नाही सनसन कार्ड म्हणलं की आम्हाला शिवा देते काय करायचं मित्रांनो सांगा बरं तुम्ही हे का माल माल माणसं तर दहा जाव एवढं गुडघ्या होत का माल फुल सुटले अजून एक गाडी मागवायला मग मुका तुमचं काय आहे हो निवात बसून राहते तेव्हा का तेव का तेव का तेव का चाललंय बघा आता बसाय